फायनली आता घरी आलोय आणि हर्षदसाठी एक सरप्राईज. हर्षद इकडे. तर काही मम्मीसाठी आणि आरोहीसाठी सँडल आणि चप्पल घेतलेली आम्ही. आज हर्षदचा बर्थडे होता, पण सगळ्यांचं मन भरलं असं शॉपिंग झाली आहे ना रे.
Yes.
Happy birthday dear Harsh. अजून तुला सरप्राईज आहे एक अमोल दादानी आणि मी घेतलंय. हे काय आहे तुला गेस करायचंय हे. आता हे गेस कर आरोही दीदीचं.
बाई, ते कशात आणलं?
आता हे आरोही दीदीचं आणि माझं सरप्राईज आहे, हे गेस कर. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आज आम्ही सगळी फॅमिली चाललोय प्लॉटकडे चक्कर मारायला. फक्त पप्पा नाही आहे, हर्षद, मम्मी, आरोही आणि सोबत आहे पियुष. तर आता ना ऑलमोस्ट एक वाजलेला आहे, थोडा उशीर झाला. मी यांना आहे ना किती वेळचा आवरा आवरा म्हणत होतो, पण यांच्या कामाला ढिल्ले, एकदम ढिल्ले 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 आवरते.
आणि कोण ऐन टायमावर झोपून राहिलं होतं?
मग मी म्हंटल आता यांचं काहीतरी चालू आहे, झोपा म्हंटल आता. चला काळू बाळू, चलो बैठो बैठो बैठो. हाय गरमी.
बहुत गरमी बाबा.
चला तर आम्ही ना नुसतं इकडं फिरतोच आहे, इकडून फिर तिकडून फिर, म्हणजे थोडं प्रॉपर्टीच्याच रिलेटेड चालू आहे चक्कर, बट पाहिजे तसं काही बघायला तर भेटत नाहीये. आम्ही हिंडून फिरून इकडं फिर तिकडं फिर, आता पाणीपुरी आणि ते खाण्यासाठी थांबलेलो आहे. ए चला रे हर्षद, काय खायचं? आणि हर्षदचा फुटलाय गोळा ना, त्याच्या नाकातून आहे ना बारा महिने रक्तच येत राहतं कधी ना कधी. चांगलं जेवण करत नाही काही नाही, मग असं होणार नाही का? हात धुतले का चांगले? हात धुवून घे एकदा. तर काही आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि आईस्क्रीम घेतली आणि मम्मीनी ना मला परत कशात तरी पाडलेलं आहे. मम्मी तू काही ना काही पाडतच राहते मला खर्चात. आता पापडाचं घेऊन टाकलं लगेच सुमडीत, आईस्क्रीम घ्यायला पाठवलं तर काही पण त्याला लगेच आईस्क्रीम फ्रीज मध्ये ठेवून द्यायला लावली.
नाही रे, मान देत होते मी पैसे तू आला. नाही, तोच म्हणे ताई ते गरम होईल म्हणे, म्हणून त्याने ठेवली होती.
मग किती गरम होईल म्हणा, झाली म्हणलं गरम झाली म्हणा आता. अरे मॅडम झोपून राहा आता, मस्त थंडीगार हवा लागते कूलरची, झोपून राहा, ताणच नाही आपल्याला काही.
काय ताण आहे मग?
काय ताण आहे मग? काही ताण नाही ना, तेच तर सांगू राहिलो, झोपून राहा.
तू झोप ना.
आणि हर्षद तुझा उद्या बर्थडे, हॅपी बर्थडे. उद्या मी नसणार आहे, बट आता विश करून टाकतो.
ते कोण रडतोय?
त्याचा मित्र गेला म्हणून रडतोय वाटतं. रडतोय नाकातून रक्त येतंय म्हणून,
हा, रडतोय खरंच.
नाकातून रक्त येतंय म्हणून रडतोय. पियुष गेला म्हणून करमत नसेल आताला. तर काही आम्ही ना खूप वेळपर्यंत झोप घेतली. आरोही झोपली होती, मी झोपलो होतो, हर्षद झोपला होता, मम्मी मम्मी नव्हती झोपली मम्मी तर मम्मीने दळण केलं एक कोटी गहूच आणि <laughs> बरोबर ना, एक कोटी गहू मम्मीने मोजून काढली.
दळण केलं एक कोटी.
आणि काही आता आम्ही चाललोय हर्षदच्या बर्थडे साठी ना, आम्हाला बलून डेकोरेशनचं सामान वगैरे घेऊन यायचंय. आणि आरोहीन त्याला विचारलं ना आणायचं का सामान, तर काय म्हणतो, काय करायचं रे, आणायचं का मला, कारण मी तर चाललो आज रात्री.
तुमची मर्जी. तुझी काय मर्जी नाही का?
जाऊ का? तू जर नाही म्हणला नाही जाणार.
नाही.
काय जाऊ की हा मग कान पकड दोन तुझे.
नको जाऊ.
हा पकडले.
उद्यापासून मी दुकानात जाणार आहे कामाला.
उद्यापासून दुकानात जाणार आहे मी कामाला.
तर काही आता आरोही आहे ना बलून घेण्यासाठी थांबलेली एका ठिकाणी. तिला माहित होतं बलूनचा शॉप. स्वतः इथून आहे ना दोन कलरमध्ये बलून घेऊन टाकू कॉम्बिनेशन करायला. आरोहीला ना मोमोज खूप जास्त आवडतात, ती खाती आहे मोमोज. आणि मला तर मोमोज एवढे काही आवडत नाही, तर माझं असं म्हणणं आहे की मी ड्राय मंचुरियन खातो त्यापेक्षा. आरोहीने आरोहीसाठी मोमोज ऑर्डर केले आणि मी माझ्यासाठी सांगितलंय ड्राय मंचुरियन. आणि पाऊस पण येतोय आरोही.
हा ना, बारीक बारीक पाऊस पण स्टार्ट झालाय.
अचानक आहे ना इथली लाईट गेली आणि आभाळ आहे ना एकदम गरजायला लागलेले, सगळी लाईट गेली आहे. हे बघा समोरची, पाऊस येणार आहे वाटतं.
पण मी तरी पाहिजे होती फोन ठेवायला.
पहिले कमी होता, मला वाटलं चाललं जाईल, आता जास्त पाऊस येण्याची शक्यता आहे. पाऊस येतोय म्हणून आरोहीने ना पन्नी वगैरे दिलेली आहे. बघ मी काय म्हंटल ग, माझं खाणं संपलं की पाऊस येणार आहे. झालं की नाही बघ खरं. ते ते पन्ने दे फोनला. दोन आणला का?
माझा पण ठेवून दे. हा
तर काही फायनली आता घरी आलोय आणि हर्षदसाठी एक सरप्राईज. हर्षद इकडे
काय असेल तू गेस कर पहिले.
काय काय असेल, बर्थडे सरप्राईज आहे.
हम्म.
हा
हा समोर थांब, एवढं जवळ नाही येऊ देणार मी.
काय असं
अरे मला घे.
लक्षात नाही येते.
लक्षात नाही, गेस करायचंय तुला.
लक्षात तुला काय आठवायचं आहे का?
टॅब.
हा टॅब एवढं आमिर नाही आम्ही, बडे बडेच हा ना.
ही याचे तर लगे ख्वाहिश बडे बडेच राहतो म्हणजे पुढच्या लगे.
ऐपतीप्रमाणे माणसाने स्वप्न बघाव.
गाडी.
गाडी एवढं पण नाही आमिर आम्ही,
नाही छोटी.
छोटी गाडी बी नाही आहे,
अं, बंदूक.
बंदूक पण नाही आम्ही. आम्ही आम्ही गरीब आहे.
हेलिकॉप्टर.
हा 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 गरीब आहे.
हेलिकॉप्टर.
What I said, आम्ही गरीब आहे.
अं, दोन रुपये.
दोन रुपये काय सरप्राईज राहतं काय? दाखवून द्या रे त्याला.
हम्म देऊ का?
थ्री टू वन गो. खिळकुळा surprise, happy birthday Harshad.
Happy birthday.
भारी भारी.
कसं आहे सरप्राईज?
छान आहे, छान.
आवडला का? आता रोज खेळायचं.
आणि तुझा दादा त्याच्या परिस्थितीनुसार सगळं चांगलं करायचा प्रयत्न करतो. हे काय छान नाही का हे?
छान आहे ना.
मग आवडलं नाही का मम्मी?
छान आहे, छान.
तसं पण तो अं, बसूनच राहतो, फोन बघत राहतो, मग खेळायचं एका हाताने आणि एका हाताने फोन बघायचा.
हम्म. ग मम्मीने आमरस केलाय ना, त्यात मँगो आईस्क्रीम टाकून दे, कारण मला आमरस आवडत नाही, बट मँगो आईस्क्रीम त्याच्यात टाकून चांगली लागेल. हॅपी बर्थडे. किती वर्षात झाला?
मी कम अकरा.
पप्पा मम्मीच्या पाया पड, माझ्या पाया पड, आरोग्य पाया पड, सगळ्यांचे आशीर्वाद घे, देवबाप्पाच्या पाया पड. काय मागशील देवाकडे?
काय
काय मागशील?
देवाकडे का मी मागल?
काय मागशील? मी मागेल
चॅनलचे सबस्क्रायबर वाढवा असं काही.
म्हणजे तू काय म्हणशील देवाला की मला काय दे, आता मी मोठा झालोय तर आता काय मागशील देवाकडे?
सद्बुद्धी.
काय मागू?
अरे तुझ्याकडे काय नाही ते माग,
माझ्याकडे सगळे, मग काय मागू?
पण डोकं नाही ना,
डोकं पण आहे ना.
मग त्याचा वापर कधी करतो? लोक म्हणतात हर्षद दादा ब्लॉग करत नाही, काही नाही, छोटे छोटे पोरं म्हणते.
यस, आतापासून चालू, उद्यापासून उद्यापासून
कधीपासून? आणि नाही दिसले ब्लॉग तर?
दहा दहा फटके, दहा दहा फटके ना.
हा दहा दहा पटके ना मग आजचे तर नाही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता उद्या नाही केला तर?
उद्या नाही गेला तर उद्या दहा फटके, उद्या दहा फटके.
हा उद्या दहा ना, नाही वाढत जातील. तो आज दहा, उद्या वीस, परवा चाळीस, मग चाळीसचे ऐंशी, दुप्पट दुप्पट होत जातील बरं का. त्याच्यामुळे डेली ब्लॉग कर. स्कूबी स्कूबी तू विश कर हर्षदला.
हॅपी बर्थडे कर. त्या दिवशी शेक हँड करत होती ती.
स्कूबीचा पण बर्थडे राहील ना ऑगस्ट मध्ये?
नाही, मे मध्ये ना, ट्वेंटी नाईन मे ला.
अच्छा एकोणतीस मे ला का? स्कूबीचा पण बर्थडे करणार आपल्याला. आपण कॅटचा केक आणू तेव्हा मग ती खायला असा तिला क्वीन बनवू आपण. स्कूबीचा बर्थडे राहील ना एकोणतीस मे ला, तसं छोटंसं क्राऊन वगैरे घालून वरती तिचा मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेट करू. हो ना आरोही?
येस.
तर काही आजचा आहे डे टू आणि आज हर्षदचा बर्थडे आणि त्याच्यासाठीच आरोही आणि मी बाहेर चाललोय. आरोहीचं या ठिकाणी आवरलेलं आहे आणि संकेतच्या हातात आहे लॅपटॉप आणि ते ते आम्हाला लॅपटॉप आणि एक रिटर्न करायचं आहे आणि एक आणलं होतं आपण वापरायला ऑनलाईन डिलिव्हरीसाठी. एकाचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, ते रिपेअर करून घ्यायचं आहे.
तर आता आम्ही सर्व तयार होऊन चाललोय बाहेर. ऍक्च्युली आम्हाला लॅपटॉपचं पण थोडंफार काम होतं आणि आज हर्षदचा बर्थडे आहे, तर त्याच्यासाठी आम्ही थोडंसं सरप्राईज प्लॅन केलेलं आहे, म्हणजे गिफ्ट आहे. तर ते त्याला माहिती नाही, कोणालाच माहिती नाही, फक्त आम्हाला दोघांनाच माहिती आहे. तर ते पण आणायला चाललोय आम्ही. आणि अजून एक
आणि एक जे गिफ्ट आहे त्यात कॉन्ट्रीब्युशन अमोलचं पण आहे, तर म्हणजे एक स्पेसिफिक गिफ्ट अमोलकडून आहे आणि एक आमच्या दोघांकडून आहे.
हा
आणि मेन म्हणजे हर्षदला कालपासून प्रश्न चालू होते की काय गिफ्ट करणार आहे, काय गिफ्ट करणार आहे. आम्ही त्याला सांगितलं होतं काल की गिफ्ट वगैरे कोणी काही करणार नाही, आपल्या आईपतीप्रमाणे स्वप्न पाहावं. माझी नाही म्हटलं आईपत तुला काही गिफ्ट द्यायची, मी तुला काही गिफ्ट देणार नाहीये, कारण मी ऑलरेडी त्याला बॅग गिफ्ट केली होती बर्थडेसाठी स्पेशली. पण त्याचं म्हणणं होतं की अजून काहीतरी गिफ्ट पाहिजे. बट आज हर्षदचे एक्सप्रेशन बघू आपण रात्री जेव्हा आपण त्याला गिफ्ट देणार आहे की हर्षद कसं एक्सप्रेस करतो ते गिफ्ट बघून.
आणि नाही, त्याचा आज दिवस म्हणजे सकाळपासून नाही ना, ती जी गोष्ट आपण देणार आहे ना त्याच गोष्टीचा टॉपिक चालू आहे आणि ते त्याच्या डोक्यात भरले आता.
त्याचा टॉपिक पण टॉपिक चालू आहे.
ते ते आपण जे पहिले विचार केला होता ना ते निघालंय डोक्यातून आता.
हा ते शॉक होईल तो. हा शॉक होणार तो डायरेक्ट. तेच अरे तो म्हणाल बाप मी जे प्लॅन करत होतो आज, जी गोष्ट मी दादाला बोललो असं रॅन्डमली तीच भेटणार आहे.
हा हा
खुशच होत जाईल तो.
सकाळपासून त्याचं ते चालू होतं, कर फोन त्यांना, विचार विचार विचार. म्हणजे क्लास आहे आता, ते तुम्हाला नंतर कळेल काय आहे, मी आता नाही सांगत, बट ते चालू होतं.
इथं काय पाणी फुटलं काय?
कुठे?
इथं
इथे पाईपलाईनचं काम चालू आहे ना वाटतं.
हा फुटलं वाटतं पाईप.
हा म्हणजे आता पाणी येणार आपल्याला नळाला.
काय माहिती, आला तर पाहिजेच भाऊ. येईल येईल आता, पाईपलाईनच काम चालू आहे ते. तर आरोहीला आहे ना शूज बघायचे आणि चष्मा बघायचा आहे, सनग्लासेस. तर त्याच्यासाठी आम्ही आता बाहेर चाललोय, बघू आता कुठं काय भेटतं. काही आरोहीसाठी ना आम्ही दोन फ्रेम घेतलेला आहे. एक घेतलाय सनग्लासेस, हे वेअर करून दाखव का.
थांबा, हे धर रे.
लीजिए सर,
गोविंदासारखं इथे एक टॅग लटकून घे. <laughs>
भारी ना?
इसमें डिस्काउंट भी लिख के आया है,
हम्म छान दिसतोय तो दुसरा.
आणि या नाईट वेअर साठी म्हणजे गाडी घेतली मग आता लागलच ना, म्हणून
डिस्काउंट छः सौ।
हम्म बरं आहे बरं आहे.
ना म्हणून घेतलंय.
नाइट नाइट का ब्लू ब्लॉक में नाइट विजन भी आ जाता है, मतलब मोबाइल
हा.
याच्यात आणि ही फ्रेम आहे ना उद्या रेडी करून देता येते, उद्या मॉर्निंगला किंवा आपके हिसाब से कॉल करतो आप.
लैपटॉप देखे भी तो आपके इफेक्ट नहीं होता नाइट।
नाही आम्हाला असं करायचंय, पहिले हर्षदला आहे ना कपडे पण घ्यायचे. आपल्याकडे पोरांचे कपडे नाही, लहान पोरांचे. मम्मीने तसे काही आणले त्याला कपडे, पण मग मला ते एवढे आवडले नाही. तर आपण दुसरीकडे एकदा हर्षदसाठी कपडे घेऊ, मॉलला जाऊ, तिथं आरोहीला शूज पण बघू आणि अजून एखादा सनग्लास बघू आरोहीसाठी चांगला. म्हणजे तिला जर मला माहिती, तिला जर एखादी गोष्ट घेऊन दिली ना एकदाच तर ती लई दिवस वापरती. आणि एक शूज आणि एक सँडल घेऊन देऊ तिला. आणि हर्षदसाठी चांगले कपडे बघू आणि बस. मग काय, मग घरी चालले जाऊ. मग बर्थडे सेलिब्रेशन वगैरेची प्लॅनिंग आहे. पण त्याच्या पहिले आम्हाला जे हर्षदसाठी सरप्राईज घेतलंय ते माग आहे सध्या, मी ते दाखवत नाही, ते आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला लास्टला. एकदा हे शॉपवर लपून ठेवावं लागणार आहे, तर मी पोरांना सांगतो लपून ठेवायला, लेडीज वेअर मध्ये ठेवून द्यायला लावतो.
अरे तुला काय तरी वाटू दे रे बाबा.
शॉपच आपलंय, रोज एक कपडे घालेल मी नवीन नवीन.
हा अरे बापरे, मी त्याला जसं बघितलं ना तसं असे धक्का बसला मला. म्हणजे याच्यातलंच त्याने एक आहे ना पर्पल कलरचं टी शर्ट काढलेलं होतं आणि त्याच्यावर काय केलं, फक्त असं खाताना गाळलं, त्याच्यानंतर त्याला हात सुद्धा लावला आणि त्याच्याकडे बघितलं पण नाही त्या टी शर्ट कडे. आणि आता हे नवीन घालून आला
ते खराब नाही होत. एक ही तो शौक आहे मेरा कपडे.
कपडे. अरे बाबा, पण मला ठेवायला जागा नाही आहे, त्याने मी परेशान होते ठेवायसाठी.
खोटं नको बोलू.
हम्म
कपडे, गॉगल, शूज, बर्थडे
सगळंच आहे. हा ना, ते
हा ना मग
कपडे म्हणतो.
सांगतो फक्त कपडे.
म्हणजे काही होत नाही. आवडलं का मम्मी त्यांचं?
ते किती वेळचे येऊन बसलेले, काय करताय तुम्ही, काय करत होते?
मग त्यांना म्हणा अलीकडे या ना म्हण थोडं.
चल ना आता तिथंच चल ना.
तर गाईज मस्त पैकी नवीन नवीन शर्ट घालून मी चाललोय खरेदीला. आणि आता हर्षद पण आला या ठिकाणी. बस ताण लागली
याच्याकडून पटकन.
चलो मग चालत चालत आले ना एवढे.
त्याला, आल्या आल्या. पाणी बॉटल नाही आणली का मम्मी? बटा बसा.
मला कुठं सांगितलं तुम्ही, मला लक्ष बी नाही राहिलं.
आज तुम्हारे डोळे.
आपण आता तिथं जाऊन पिऊ कोणत्या तर दुकानात.
आरोही आहे ना माझी इथं शूज पुसतीये मस्तपैकी. शूज स्वच्छ करून शूजच घालू, कारण या पॅन्ट घाली ना फ्लिप फ्लॉप तर काही सूट होत नाही. काहीच आता आम्ही फायनली प्रोझनच्या पार्किंग मध्ये आलोय. चला वरती. कसे घ्यायचे रे कपडे तुला?
हम्म, बघू ना.
बघू ना काय मी डिसाईड करल, तू कोण सांगणार शांबडे? चल मम्मीच कोण तोंड वाकडं आलं.
कपडे आणि चपला घ्यायचं म्हणलं की नाही घ्यायचं रे, कोणालाच नाही घ्यायचं, ठेवायचं नाही.
हा ना, हर्षद काही कशाला घेतो कपडे मग? चाल घरी.
मला नाही घ्यायचे.
चल मग वापस जाय, मग तू वापस जाय.
चल मी जाऊ का?
येस जाय.
गाडीची चाबी दे.
गाडीची आहे दे मग. चला हर्षदच्या मापाचे कपडे शोधायला चला. हर्षदसाठी आम्ही ते एक टी शर्ट आणि ही पॅन्ट फायनल केलेली आहे.
जे तुमच्या दोघींच्या पण मापात बसणार नाही ते का बघताय तुम्ही? दोघींच्या मापात नाही बसणार ते.
क्यूट दिसतंय ते एकदम मस्त.
क्यूट दिसतंय पण फायदा काय त्याचा? हर्षद याच्यावरती ना ब्लॅक पॅन्ट पाहिजे पण. हम्म ब्लॅक घेऊन टाकू, छान वाटते. पॅन्ट मोठी वाटते का?
ते बघ, नाही मला नाही वाटत ते, मला ओके.
मग ब्लॅक घेऊन टाकू चल. शर्ट आणि हे पॅन्ट फायनल झाली आहे. अजून एक टी शर्ट पाहिजे होतं व्हाईट कलर मध्ये, बघून घे. चल रे, का तिकडे बघायचं दुसरीकडे बघून येतो.
तिकडे बघू.
ज्याचं वजन त्याने उचलावं. चल. यांची गाडी हळूहळू काऊन चालली, सगळं बघत बघत बघत.
हळूहळू बघत मग मला हे हे बघायचं.
ये फायनल आहे ना, निकालो फिर ये ले लो.
हा फायनल.
मम्मी पण बघते. तर काही मम्मीसाठी आणि आरोहीसाठी सँडल आणि चप्पल घेतलेली आम्ही. चला आता दुसरीकडे कुठेतरी फिरा. बर्थडे होता पण सगळ्यांचं मन भरलं असं शॉपिंग झाली आहे ना रे.
यस.
बघ सगळ्यांना गिफ्ट भेटले. बघ आपला बर्थडे असला तर आपण दुसऱ्यांना गिफ्ट द्यायचे. तर आता मीच राहिलो, तुम्हाला काय गिफ्ट देतो? मीच दिले तुझ्या बर्थडेला तर दुसऱ्यांना गिफ्ट. तू मोठा आल्यावर देशील का मला?
हो.
काय देशील?
हा, तू जे मागितलं ते.
हा मी जे मागितलं ते. मम्मी हर्षदला म्हणलं तू मोठं झाल्यावर मला काय देशील, तर म्हणतो जे मागितलं ते. दिल का?
दिन दिन.
देशील का रे? विसरून जाशील दोनशील दादान काय केलं माझ्यासाठी?
नाही नाही,
हा हर्षद
विसरू नको बाळा.
नाही नाही नाही.
विसरशील का रे? बायको आल्यावर जाशील तू विसरून.
तो त्याचा नाही अमेरिकेला कुठं
दुबई.
दुबईला तो म्हणतो माझं लग्न आल्यावर मी दुबईला चालल्या जाईल.
दुबईला.
लग्न झालं की नाही मी दुबईला चालला जाणार, तुम्हाला एकाला पण नाही नेणार म्हणे.
जा जा जा, चांगलंय चांगलंय. हर्षदला आहे ना आम्ही एक बॅग घेतली गिफ्ट, पण अशी बॅग घेतली बट आम्ही स्वस्त घेतली शंभर रुपयाने डी मार्टला. आमचा आहे ना काही ना काही टाइमपास चालू आहे मॉलमध्ये. बस रे बस रे येड्या. मॉल वगैरे फिरून आता फायनली आम्ही घरी निघालोय. येताना आम्ही पेट पूजा पण केली. बर्गर खायचा होता हर्षदला. मम्मी काय खाल्लं का तू? बगर <laughs> काय खाल्लं?
बिना चीज वाला बर्गर. बर्गर आणला काय तुम्ही?
भगर खाल्ली भगर. अँड आता पहिले ना केक घेऊन केक घेऊनच जाऊ का परत कशाला चक्कर मारायची?
चल मग पुढं तिकडं रुद्रा.
हा नंतर काय करू आता जाताना केक घेऊनच जाऊ. नाही जाऊ दे, आले जाईल संध्याकाळी. पोरांना कोणाला तरी सांगतो शॉप लवकर बंद करू आज आणि मग बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करू. मग केक तेच घेऊन येतील किंवा मी जाईल, काहीतरी केलं जाईल ऍडजस्ट. मेन म्हणजे ना मी पुढे टेड्याला बसवलं आणि मागे सगळे येडे बसले. <laughs> मी त्यांना म्हटलं पुढे बसू नका, पुढे एक माणूस बसणार आहे आमचा टेड्या.
हे लाव ना त्याला.
पण एवढं होतं ते ते तर मांडीला घेता आला असतं त्याला.
सीट बेल्ट लावून दे त्याला.
बीन येतो बीन,
एवढंच होतं याला येड्या सेपरेट सीट लागतं त्याला.
मग
मिस्टर बीन येतो.
पाचशे रुपये किती, सहाशे कितीच आहे ते? कितीच आहे रे?
पाचशे नव्याण्णव.
पाचशे नव्याण्णव, सहाशे रुपयाचं आहे ते. आणि तू एक रुपयाचा देव महाग आहे त्याला पुढे बसायचा अधिकारी.
माझी किडनी विकली तर
काय तुझी किडनी कोण घेणार ती गंजेटी?
म्हणजे दारू बीत नाही काही पुड्या पाड्या काही शांत कोण व्यसन म्हणजे काही नाही, काहीच नाही.
चांगली किडनी पाहिजे त्याला. एड्या फोनचं व्यसन आहे तुला, काही होत नाही. व्यसन तर आहे ना एक चॅटिंग बिटिंगचं व्यसन आहे तुला. हम्म काहीच नाहीये.
मला फक्त सध्या आता एकाच गोष्टीत व्यसन आहे जे सांगू पबजी पबजी.
संध्या काय झालीये, संध्या काय झालीये? हर्षद आहे ना शर्ट ट्राय करून दाखवतोय जे आम्ही त्याला आणलंय टी शर्ट. समोर आहे रे, सामने आजा, ट्राय करके बता. हेच घाल बड्डेला, फक्त खराब नको करू.
हम्म छान दिसतंय, मस्त एकदम कूल. त्याच्यावरती ब्लॅक कार्गो घाल, जॉगर जॉगर ब्लॅक कलरची. हा मस्त हिरो. आणि मम्मी चप्पल दाखव मम्मी पुढे, छान वाटते.
पाय मळाला.
पाय मळाला पाय धुवून काढा मग एकदा. आता दुसरं ट्राय कर रे, दुसरं शर्ट. ते ब्लॅक कलरचं टी शर्ट पण घेतलं होतं ना
नाही, ते नंतर कॅन्सल केलं होतं.
मम्मीवरच होता, पण कशाला इतके कपडे?
आपण. किड्स वेअर केल्यावर मग तुला आपल्याच दुकानातले कपडे डायरेक्ट. छान वाटतंय बघ. निकालो. तुमको भी सैंडल लाई है, तुम भी जरा सैंडल वो बैग घाल के बताओ, मतलब ऐसे हाथ में टाक के बताओ.
घाल के बताओ.
ती गॉगल.
दाखव अरे पर्स, त्या बॅगची किंमत दाखव एकदा. अशी नाही घालायची ती, पाहिजे
पाच साडेपाच हजार आहे.
दाखव किती आहे. एक मिनिट,
साडेपाच वाजता.
कुठं आहे किंमत? पाच हजार चारशे नव्याण्णव. दाबून शॉपिंग झालेली आहे आज या ठिकाणी.
हर्षदने घातलं दाखव हर्षदने.
हम्म आणि ती बॅग घे ना हातात.
म्हणजे बॅगीवर मॅचिंग घ्यायची का?
हा बेल्ट काढून टाकला.
हम्म चड्डील काय कोण बघत.
उंच झाले आरोजी.
झाली बुवा, आता माझीच राहिली, मलाच काही नाही घेऊन दिलं तुम्ही.
घ्यायचं होतं ना तू.
काही आता आहे ना आम्हाला वरती डेकोरेशन वगैरे करायचं आहे हर्षदच्या बर्थडे साठी. अरे तू फक्त एवढं गोदडे वगैरे आवर, आम्ही बलून वगैरे फुगवतो. हर्षद ते खालून बलून फुगवायचं घेऊन ये ना.
हे खाली टाकू ना हर्षद.
हर्षदचा बर्थडे आहे बट हर्षदलाच आम्हाला डेकोरेशनला मदत करावं लागणार आहे, कारण आज कोणी नाहीच आहे ऍक्च्युली.
हे हर्षद,
आणि अमोल भाऊ वगैरे ते पण गेले लग्नाला, तर आज बहुतेक आपले आपलेच राहणार आहे, जास्त म्हणजे कोणी राहणार नाही मित्र परिवार वगैरे. अरे हे डेकोरेशनचं काम लय अवघड असतं. आम्ही तोडकं मोडकं जसं जमल तसं आमच्या पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी, कारण कधी बलूनच पडून जाता, फुटून जाता, लय वांदे असतो बाबा. डेकोरेशन वाल्यांना डायरेक्ट दिलेलं पुरतं, बट आम्ही आमच्या बजेटमध्ये जसं जमल तसं हॅपी वरती लावलंय, बड्डे खाली लावलंय आणि बलूनचं असं डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी. आणि आता लवकर हर्षदचा बड्डे वगैरे सेलिब्रेट करू. आणि आज आमच्याकडे बिर्याणीचा बेत आहे. हर्षद सो तू खाली जा, एकदा फ्रेश वगैरे होऊन जा मस्तपैकी. वरचं डेकोरेशन वगैरे झालं, हर्षदचं आवरून पण झालं. हर्षदचे मित्र आले, त्यांना भेटायला गेला हर्षद. आणि इकडं आता चालू आहे बिर्याणी, हैदराबादी बिर्याणी स्टाईल काहीतरी चालू आहे. यांचं काय बनवणं चालू आहे त्यांचं त्यांनाच माहिती, खायला चांगलं लागलं पाहिजे. आता लेअरवर पण कलरफुल पाहिजे बिर्याणी, तुमची पांढरी आहे.
खायला चांगलं लागतं, बस झालं, बाकी कोणी.
नाही, कलरफुल कलर संपले.
त्यांनी भाजी केली चिकनची, त्याच्यात भात टाकताय, मला येणं नका बनू.
अरे तसं नाही, ती ग्रेव्ही असती, ती ग्रेव्ही बाजूला काढतो ना आपण सोबत खायला.
बघ करा भो करा, आता बिर्याणीची वाट बघतोय मी. तर बर्थडे साठी आम्ही आता केक वगैरे घेतलेला आहे आणि परत त्यांना हर्षदसाठी गिफ्ट पण आलेले आहे. तर फायनली हे गिफ्ट एक ते आता घरी गेल्यानंतर कळणार तुम्हाला की हर्षदसाठी काय सरप्राईज आहे म्हणून. मला ना व्लॉगच घेता येत नाही, पकडा असं पकडा फक्त फोन सिम्पल.
फक्त धरतो मी.
या पुढे कॅमेरावर फोन काय तर काही हर्षदला आहे ना आता क्राऊन लावते, कसं लावतं काय माहिती राव.
ओके, ती चेअर घे इथं.
नक्की तिकडे
ती केक नाही आणला? केक अरे इकडे फुगे.
काय आणलं? ते बाजूला घ्यायचं
मम्मी माचीस ग हर्षदला चटका द्यायला.
कूलर बाजूला घ्यायचं ना.
हा कूलर बाजूला घेतलं तर बरंच होईल.
दादा क्लिप देशील मला?
नाही, क्लिप लागते त्याला आपली. अरे दाताची देऊ का?
नाही नाही, लॉकची.
तुम्ही कूलर घे ना.
पायनॅपल फ्लेवरचा आहे.
ए
म्हटलं सगळे फ्लेवर खाल्लेले, एकदा पायनॅपल वाला टेस्ट करून बघू.
ढक ओढत घे ना ती.
तर आता या ठिकाणी हर्षदचा बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे. हर्षद, तुझ्या बर्थडे तुझे मित्रच नाही तर माझेच मित्र आहे.
त्याचे मित्र त्याचे मित्र चॉकलेट खाऊन चालले गेले.
अरे अरे रे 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 धोकेबाज.
वाटत नाही आता म्हणे.
अरे तुझ्या नखानीच त्याला हे लाव ना, नख जास्त पुढे आहे कारण. कायमचा टिळा.
हा ते बी तेवढे जात.
सगळ्यांनी फोटो बिटो घेतलेले. चला नेक्स्ट, प्रतीक्षा ओवाळ,
एक नंबर.
नंतर आशिषला पाठवा.
नंतर आशिष एक आहे, संकेत आहे, होऊन जाते बरोबर पाच जण.
नाव आठवतं कधी बंद मला.
दे चटका एक त्यांना.
डायरेक्ट ग्रुप जा.
काहीच आमची एडी गँग गेलेली आहे.
ते इकडं आण, ते इकडं आण.
त्याच्यात कोणता ब्लॉग चालू आहे भाऊ तुझा? दे इकडे.
हात लावा सगळेजण ताटाला, स- सोबत आवा सगळे.
हा तू जाय ना संकेत, पाच जण होते बरोबर, जाय ना.
आइए पधारिये.
तू जातो का मी घेतो ब्लॉग ते?
अरे लवकर करून घ्या बरं का, लाईट जायचे चान्सेस आहे, पाऊस सुरू झालेला आहे कारण. चला कॅन्डल लावून घ्या. अरे फास्ट, ए कॅन्डल लावू लागा तिला.
ए यार, कशाला केक खराब करायला लावते ते? त्या पाय ते पडलं पाय एक थेंब. ऋषा, थेंब पडतोय केकवर.
ते लावून जर लावलं ना मग नाही पडत.
तरी बी पडन.
Harshad, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Harshad, happy birthday to you.
ए, हात नको लावू.
काही आम्ही बर्थडे ना थोडा गडबडमध्ये सेलिब्रेट केला कारण अचानक पाऊस सुरू झाला होता.
नाही घातली माझ्या हातात.
तर मम्मी पप्पाचा या ठिकाणी आता फोटोशूट वगैरे चालू आहे. आता सगळे बारी बारी जाणार आहे. आणि आमची मम्मी बघा किती पाणी साठवतीये.
तुम्ही कॅडबरी आणली होती का रे? पण मीच खाल्ली ना ती अर्धी. हा तर अशी पकडा, अशी पकडा. हो वाटलं का? हे घ्या रे, त्यांचा फोटो घे.
चांगलं गाणं रे.
संख्या आहे ना चांगलाच हसत नाही फोटोत, वाकडा असतो. वरती ना खूप जास्त आवाज येतोय, त्याच्यामुळे आम्ही ना खाली चाललोय, कारण ब्लॉग मध्ये ना आवाजच येणार नाही, पावसाचा जास्त आवाज येतोय शेड मुळे. तर काही जात आहे ना हर्षदला सरप्राईज देण्याची वेळ आलेली आहे. हर्षद, तुला एक कोणीतरी म्हणजे आमच्याकडून तर नाही, आमचं सरप्राईज तुला भेटलेलं आहे. काय काय भेटलंय सांग एकदा ब्लॉग मध्ये.
फर्स्ट बॅग भेटली होती त्याच्या,
भेटली होती रे, भेटली आहे.
भेटली होती.
हा भेटली आहे.
हा
त्याच्यानंतर आहे ना आम्ही फ्रोझनला गेलतो ना आज, तर दादानी ना खूप सारी शॉपिंग करून दिली, तर तेच आज मी ते कपडे घातले बर्थडे साठी.
हा हेच आज कपडे घातले. अजून अजून हे एक सरप्राईज तुझ्यासाठी, हे त्या दत्तू भाऊन दिलंय, गौरव कोलते.
अजून काही नाही.
तर काय वाटतं तुला याच्यात काय असेल?
दाखव.
असं उलट बघायचं.
हा कंपास आहे,
हा, कर अनबॉक्स. तर ते दत्तू भाऊन दिलेलं गिफ्ट आहे.
जॉमेट्री बॉक्स आहे त्याच्यात.
येस, बरं होईल तुला काम येईल बघ आता.
हा या सिक्स
कसं वाटलं सरप्राईज आहे?
काहीतरी पाहिजे होतं ना तुला याच्यातलं कंपास.
हम्म, काय सिक्स
आणि आप आपलं दाखवून सरप्राईज मम्मी त्याला. आणि हे गिफ्ट मी हर्षदला केलेलं आहे. हे बघा, हे बघ हर्षद, कसं आहे?
भारी आहे बघ.
Thank you पण नाही म्हणला तू.
Thank you
Thank you म्हण बाळा त्यांना दोघांना पण, दत्त बोल पण.
बोल, thank you Dattu Bhavani, thank you दादा,
थांब जरा मोठ्यान बोला.
thank you दादा,
पहिलं घे ना. मम्मीन काय आणली त्याला? ही बुकाटी दे ना पहिले, दे ना
Thank you म्हणणार रे.
ते काय म्हणतात, थार आहे डायरेक्ट.
thank you mummy.
ते मोठं दे, मोठं पहिले.
मम्मीला मी त्या दिवशीच बोललो.
आणि ना अजून तुला सरप्राईज एक एक अमोल दादानी आणि मी घेतलंय.
हो
तर काय असेल पहिले तुला गेस करायचंय. थांब रे, ते झाकून ठेव. इकडं आण, इकडं आण, इकडं आण.
हे दिसतं बरं का, झाकून ठेव.
हा, हे काय आहे तुला गेस करायचंय हे. हा हा,
बॅग, बॅग आहे त्याच्यात,
हात नाही असं बघायचं.
कोणती बॅग आहे
ट्रॅव्हलिंग बॅग.
आता? कशाची ती, कशाची आहे?
हा
चित्र काय असेल त्याच्यावर?
चित्र असं कार्टून असेल कोणतं तरी,
कोणतं कार्टून आहे?
लक्षात कार्टून का टॉम अँड जेरी?
आणि नाही, कर अनबॉक्स कर.
याला कोणतरी सांगितलं वाटतं,
हा
नाही मी बघितलं शेपनीच.
शेप दिसतोय ना तसाच दिसतोय.
शेप दिसतोय ना,
बॉक्स मध्ये पाहिजे असती ती.
ते दुसरं वाला जर झाकून आण.
नाही ते नाही समजणार.
स्पायडरमॅनची, वाव, मला ट्रॅव्हल बॅग घ्यायची होती,
हा तुला जायचंय ना,
घ्यायची होती, घ्यायची होती.
मग दुबईला जायचं.
घ्यायची
तुम्ही तुम्ही पण कशी पळू राहिले मध्ये मध्ये? ही अमोल दादा घेतली का?
या साईडने घे ब्लॉग.
Thank you Amol दादा.
हे हे अमोल दादा आणि मी.
येस, तुला पण thank you.
Amol दादा तर जास्त कॉन्ट्रीब्युशन त्याच्यात. थांब, आता एक दुसरं जे आहे ना त्याचा झाकून आणतो. थांब.
हा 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 असंच बरं झालं. आता हे गेस कर या आरोही दीदीचं, आता या आरोही दीदीचं आणि माझं सरप्राईज आहे.
बाई ते कशात आणलं?
हे हे गेस कर. वरतून ना टच करता, हाताने लावायचे, तसंच गेस करायचं.
ए हाताने लावायचे.
अरे बाकीचे ऑडियन्स तिकडून यायला पाहिजे ते.
बर काय असेल, तुला लय दिवसात पाहिजे होतं ते, पाहिजे होतं तुला, लय कामाची गोष्ट आहे, म्हणजे तुला लय पाहिजे होती ती कधीची.
याच्यात काय असेल ओळख? तू म्हणे मला पाहिजे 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 म्हणत पण होता तू.
हा
त्याला समजून जाणार मग.
थांब ना, समजू दे ना मग.
समजू दे ना मग, समजायसाठीच तर सांगतोय.
हेलिकॉप्टर सांग सांग
हेलिकॉप्टर नाही
हेलिकॉप्टर.
यार यार,
सांग लवकर.
काय पाहिजे होतं मला?
मला काय माहिती काय पाहिजे होतं मला.
हे हे ला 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 शादी शादी आहे मग.
नाही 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 नाही.
हे मस्त घेतलं का?
नाही पटपट सांग
स्केटबोर्ड वगैरे असेल, स्केटबोर्ड टाईप काहीतरी.
हा चल जाऊ दे, अनबॉक्स करून घे.
बरं. आता सांग, आता टच करून सांग काय.
आता टच करून सांग काय.
हम्म. काय मला समजतच नाहीये.
हा काय जाऊ दे, अनबॉक्स करू काय जाता येईल डायरेक्ट.
त्याच्या आधी यालाच दम नाही पडला.
टेंट हाऊस आहे, टेंट आहे,
हा टेंट काय ना तुला काय घर नाही काय?
तुला काय
अजून गेस कर, चल आता पण गेस करू शकतो.
हा
नाही हा बस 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 झालं.
तुम्ही
चेअर आहे, चेअर.
हा बाई चेअर म्हणे.
खूप क्लोज आलता
काय
स्केचिंग.
हम्म तुला माहिती होता?
अरे बाप दादू,
हा मम्मी मम्मीला सकाळीच बोललो होतं मला स्केटिंग घ्यायची.
अरे तिथं माझं गिफ्ट आहे. कसं आहे?
यस, मला स्केटिंग क्लासेस पण लावायचे होते आणि स्केटिंग पण घ्यायचे
आता त्याच्या गळ्यात तरी पड ना,
हा
होते.
त्याच्या गळ्यात पड ना आता.
हा चल आता मम्मीने सांगितल्यावर पहिले सुचायला पाहिजे. हे बघ लाईट पण लागतो याच्यात. हे बघ आम्हाला नव्हतं माहित लाईट लागतो, आम्हाला आताच कळलं.
हा मला आता कळालंय ते.
घालून जाऊ. चला ना, लय कन्फ्युजन होतं हर्षदला काय घ्यायचं काय नाही. हर्षद म्हणे टॅब घ्यायचं म्हणे, पण त्याच्याकडे ऍपलचा आयफोन आहे, तो खरंच ते टॅब वापरणार आहे का? म्हणून म्हटलं ते वर्थ it नाहीये. मग नंतर ते आम्ही ते
आणि काहीतरी ऍक्टिव्हिटी होईल असं काहीतरी घ्यायचं होतं.
हर्षदचं चालू होतं स्कूटर घ्यायची म्हणे. आम्ही ती स्कूटर पाहिली की ती डुप्लिकेट होती, काहीच कामाची नव्हती.
डुप्लिकेट ते ते काही कामाचं नाहीये.
म्हटले स्कूटर कुठे खेळणार आहे,
इथून तिथं पण चालत नव्हती ती, अशी विचित्र होती.
म्हणून म्हटलं काहीतरी कामाची गोष्ट घेऊ. मग हे घेतलं आणि ट्रॅव्हल बॅग घेतलं, हेल्मेट घालून घालून. तर यांचा काय गोंधळ चालू आहे काय माहिती.
काढ ना.
ते त्यांना त्यांच्या पद्धतीने करू दे थांब.
हा हे हिच्यातच आहे आणि हा हिच्यात आहे. हे काही सांगते याचं कुठं ऐकता तुम्ही?
अरे संकेतला काही इज्जतच नाही. संकेत तू बॅग घेऊन का आला रे?
हा नाही.
मला ते नाही कळालं.
स्कॅम केलाय तू, शांत राहा बरं का आता.
मी कशाचा स्कॅम केला? बॅग घेऊन का आला पण तू?
तू बोलला होता जायचंय म्हणे, कुठं कुठं जाय कुठं जायचंय बोलला काय?
मी काय बोललो होतो? मी कधी बोललो?
मी मस्त लक्षात नाही राहिलं कुठं जायचंय.
दे का त्याच्याकडे एक माईक. कुठं जायचं बोललो होतो?
काही नाही लागत मला, स्कॅम केला, प्रँक करत राहत मग सोड नाही भेट.
तू आता स्केटिंग वगैरे शिकून घे प्रॉपर. तर काही मला ना खूप जास्त भूक लागली आहे आम्ही सगळ्यांनीच आता जेवायला बसवायचा निर्णय घेतलेला आहे. हर्षद तर जेवलेला आहे, आरोही पण जेवली का?
नाही, मी नाही जेवलो.
हर्षद जेवलेला आहे, बाकी सगळे बाकी आहे. birthday Celebration वगैरे झालं, मस्तपैकी गिफ्ट पण दिलं हर्षदला. हर्षद खूप जास्त खुश पण झाला, पण तरी पण एवढा नाही झाला जेवढा आम्ही लहानपणी खुश व्हायचो. काय रे, लहानपणी म्हणजे लय आनंद वगैरे राहायचा एखादी गोष्ट सरप्राईज भेटली तर. आजकालचे पोरं जास्त सरप्राईज होत नाही असं किती पण दिलं तर. हा हर्षद, आम्ही लय खुश व्हायचो.
हा. मी पण खूप खुश आहे.
त्याला माहिती आहे या गोष्टी भेटणार आहे आपल्याला.
मला ना स्केटिंग पाहिजे होती, फायनली स्केटिंग.
तेव्हा काही भेटायचं नाही एवढं त्याच्यामुळं.
ए ऋषा, त्याला माहिती आहे या गोष्टी या गोष्टी भेटणार आहे आपल्याला.
हम्म, आता सगळं भेटतं त्याला.
आपल्याला माहिती आहे आपल्याला भेटणार नाही, लय मुश्किलीने भेटलंच भेटत.
हम्म, कारण कसं असतं, प्रत्येक गोष्टी मागे एक एक रुपया माग आपली मेहनत ते राहते, म्हणून आपल्याला त्या गोष्टीची व्हॅल्यू राहते.
त्यावरती कंडिशन.
नाही, जाऊ दे, त्याचं लहानपणाच्या हिशोबाने बरोबर आहे म्हणा, कारण लहानपणी कळत नाही आपल्याला, आपल्याला फक्त अपेक्षा असते हे पाहिजे ते पाहिजे. बट जेव्हा आपण मोठं होतो ना, मग ती अपेक्षा आपण स्वतःकडनं ठेवतो की यार नाही, मी मोठा होईल, चार पैसे कमवल आणि मग ते स्वतःचं ड्रीम स्वतः कंप्लीट करेल. आणि मित्रांनो, त्याचबरोबर वेळ झाली आहे व्लॉग या ठिकाणी एंड करायची. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.